नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आलेलो आहे काठापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे. पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक विशाल शेठ करंडे, सरपंच काठापूर, आज यांच्या दावणीवर आलेलो आहे. यांचा दावणीचा बंट्या बैल जवळपास सात त्याचं वय तेरा एक वर्ष आहे. बंदीच्या आधीपासनं एक नंबरमध्ये बारा बिडूत येतो आणि दावणीला अजून पण दोन आदत वासरे. तर आज दावणीची थोडक्यात मुलाखत घेतोय. आ आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यात कशा प्रकारे काळजी घेतात, रतीब वगैरे काय, खुराक वगैरे काय, कशा प्रकारे नियोजन असते, या गोष्टीचा सगळा आढावा या मुलाखतीमध्ये घेणार आहे. तर पाहुणा नमस्कार, नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्ते. माझं नाव विशाल निवृत्ती करंडे आणि आमची बारी पळते ती रोशन कुमार निवृत्ती करंडे या नावाने.
कधीपासून आहे बैलगाड्याचा नाद आपल्याला?
बैलगाड्याचा नाद तसा जुना आहे. म्हणजे आता आमचे आईचे वडील आजोबा, त्याच्यानंतर आमचे वडील सुद्धा पळवायचे आणि नंतर आमची पिढी सुद्धा बैलगाडा पळवते. म्हणजे बंदीच्या आधी सुद्धा आमच्याकडे जवळजवळ तीन बैल होती, त्यावेळेस एक नंबरमध्ये बारी पळायची. त्यानंतर बंदीचे सहा सात वर्ष गेले आणि आता सुद्धा बैल आहेत. बैल म्हणजे बंदीच्या काळात सुद्धा आपल्याकडे तीन बैल होती.
बंदीमध्ये केलता बैलांचा सांभाळ म्हणजे
बंदीमध्ये तीन बैल आपल्याकडे होते.
याची खरेदी कुठून झाली बंट्याची खरेदी?
याची खरेदी हा श्रीगोंद्यावरून घेतलेला आहे. म्हणजे आमचे मित्र आहेत मयूर वाबळे, ते म्हणले का आपल्याला एक बैल घ्यायचे आणि मग त्यांनी सांगितलं असा असा बैल आहे, जाऊ.
हम्म.
मग निलेश काळे, मयूर वाब वाबळे यांनी हा बंट्या घेऊन दिला.
हम्म.
म्हणजे हा बंदीतच घेतलेला आहे त्यावेळेस.
किती दावणीला आल्यापासून बाऱ्या झाल्या अंदाजे तरी?
दावणीला आल्यापासून त्यावेळेस बंदीच्या काळात ज्या काय थोड्याफार यात्रा भरायच्या त्यावेळेस तो मयूर वाबळे त्यांचंच नाव पळायचा.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग जी पहिली यात्रा झाली आपली, बंदी उठली आणि लांडेवाडीची पहिली यात्रा भरली, तर त्या यात्रेतसुद्धा पहिल्याच बारी झाली आणि त्यावेळेस ती वीस फुटावरून झाली. म्हणजे पहिल्याच यात्रेत पहिल्याच झाली, वीस फुटावरून झाली. तेव्हापासून आजपर्यंत पळतो. आधीमध्येच एखादी दोन गाठ जातात नाही तर सलग पहिल्याच बारी होती.
काय काय गुण पाहून घेतलं होतं खरं याच्यामध्ये? खासियत काय बैलाची?
तो बंदीच्या आधी सुद्धा चांगला पळायचा कांड्यावर.
हम्म.
मला त्यांचं नाव माहीत नाही, त्यांच्याकडून तो घेतला होता.
हम्म.
याच्या सोबतचा बैल आपल्या यांना जवळेकरांनी याच्याबरोबरचा घेतला होता कांड्यावरचा, आणि हा तसा त्यांच्या होता.
हम्म.
नंतर बंदीच्या काळात त्यांनी तो विकला आणि मग त्यांच्याकडून घेतला होता. तो पहिला कांड्यावर पळायचा, इकडे आल्याच्या नंतर आपण जोरात झोपायला सुरुवात केली.
त्याचा एखादा चांगला अनुभव कोणता आहे?
अनुभव म्हणजे तो अतिशय गरीब आहे.
हम्म.
म्हणजे आता कोणी लहान पोरं असेल, बाया माणूस असेल, कोणी असेल तर त्याला कोणी धरतं सोडितं, अडचण नाही त्याची काही. घाटात तरी तो थोडा त्रास करेल पण घरी काही नाही. म्हणजे कोणी पाहुणं जरी आलं तर त्याचं काही अडचण नसते.
आपण किती दिवस झाले त्याला?
तो आम्ही आणलेला तर सात ते आठ वर्ष झाले, त्याच्या आधी चापला होता तो.
त्याच्या आधी चापला
त्याच्या आधी चापला होता.
कुणा कुणाबरोबर जुगलबंदी झाली तिकडे?
आत्ता बंदीच्या काळात आणि बंदीच्या नंतर डुंबरेंच्या बरोबर होती, म्हणजे मयूर वाबळेंचं नाव असायची, प्रकाश गेनुजी डुंबरे ओतूरचे, त्यांचा हरण्या असायचा जो वाबळ्यांकडूनच त्यांनी नेलता तो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हा हे दोन बैल खूप दिवस एकत्र पळाले, म्हणजे आता जवळजवळ पाच सहा वर्ष हे चालू झाले, ते चार वर्ष आणि त्याच्या आधीचे दोन वर्ष, सहा वर्ष हे दोन बैल बऱ्यापैकी एकत्र असतात. म्हणजे आता आमची शिवरात्रीला यात्रा झाली तिथं सुद्धा हे दोन बैल एकत्र होती, परंतु अंतर लांब असल्यामुळं जिथं आवश्यकता असेल तिथं एकत्र असतात.
हम्म.
इतर वेळेस मग आमचा घरचा असतो किंवा मग इथलं जवळचा कोणता तरी बैल असतो.
त्याची माहिती ना
याची आता कांड्या पळतो डावीला आणि उजवीला जुकाटात याच्याबरोबर आधीमध्ये झुपतो.
हम्म.
जर लहान घाट असेल तर मग याच्यासोबत झुपितो आम्ही.
हम्म.
आता पोंदेवाडी झुपला होता याच्याबरोबर, बहिरवाडीला झुपला होता, बहिरवाडीला थोडासा तो कमी झाला, तिथं नाही झाले, परंतु पोंदेवाडीला झाले त्याच्या बारी.
हम्म.
जर लहान घाट असेल तर याच्याबरोबर मागं झोपायचा आणि मोठा घाट असेल तर तो कांड्यावर झोपायचा. कांड्यावर काय अडचण नाही त्याची.
कुठं झाली खरेदी याची?
हा इथं पोंदेवाडीतूनच घेतला होता मित्राकडून, पण त्यांनी तिकून आणला होता सांगोल्यावरून, त्या परिसरातून आणला होता आणि त्याच्याकडून घेतला होता.
हम्म.
याचं हा गेल्या वर्षी पंढरपूरच्या बाजारातून आणला होता, सतरा हजाराला हे वासरू आणलेलं आहे.
हां. हम्म.
आणि गेल्या वर्षी ते जुकाटात पळते, म्हणजे मागच्या वर्षी आपण झुपलंय त्याला, तर मागच्या वर्षी जुकाटात तो दोन नंबरमध्ये राहायचा, कारण लहान होतं. ह्या वर्षी आता सुरुवातीला एक दोन घाट त्याचे कमी झाले, परंतु आता रामचंद्र ढोबळे सभापती त्यांचा एक बैल आणि हा हे दोन जुकाटात आहेत.
हम्म.
आता तीन चार घाट पहिल्याच झाले त्यांच्यावर. आता तीन चार दिवसापूर्वी इथलं बागडीची यात्रा झाली, तिथे पहिल्याच झाली.
किती गाठ झाली? तीन चार गाठ पाहिले झाले आता.
हा आता सलग तीन चार घाट पहिल्याच झाले.
बंट्याला काय जखम झाली खरं तिथं?
ही लांडेवाडीची जी यात्रा भरली, म्हणजे बैलगाडा शर्यती सुरू झाल्या बंदी उठल्याच्या नंतर, ती पहिल्याच घाटात तो जुकाटा होता आणि बारी पहिल्याच झाली, वीस फुटावरूनच बारी पहिल्याच झाली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बाहेर आल्याच्या नंतर तेव्हा काय आळ्याचं बांधकाम नव्हतं, ट्रॅक्टरच्या मधून बैल बाहेर पडले आळ्याच्या. ट्रॅक्टरचा जो टॉलेचा दणका आहे तो मागच्या पायाला लागला डाव्या, त्याच्यामुळे तो पायसुद्धा एक दोन तीन महिने बैल लंगत होता.
हम्म.
आणि पुढे गेल्याच्या नंतर जी हॉटेल आहेत तर ते वडं तळण्याची जी तेल आहे कढईतलं, ते हॉटेलमध्ये घुसल्याच्या नंतर ते अख्खा बैल भाजला होता.
हम्म. हम्म.
म्हणजे इथपासून तर ह्या मानेपासून तर तेवढा पण बैल अख्खा भाजला होता.
हम्म.
परंतु ही बाकीची जखम बरी होऊन त्याच्यावर त्वचा आले, म्हणजे केस आले, परंतु तो जिथं जास्त भाजला होता तो भाग तसाच राहिला. त्याच्यामुळे तो मधल्या काळात तीन महिने बैल उभा होता.
काळजी काय घेतली त्याची ते भाजल्यानंतर ना तुम्ही?
काळजी भाजल्यानंतर तिथं डॉक्टरांनी प्रथम उपचार केले लांडेवाडीत.
हम्म.
त्याच्यानंतर इथं आणल्यापासून दोन तीन महिने त्याला रोज त्याच्यावर मलम लावणे असेल किंवा बाकीचे असेल गोळ्या औषधं जसं डॉक्टर सल्ला देतील त्या पद्धतीने ते त्याला औषधोपचार केले.
म्हणजे असं परिस्थिती होती का त्याचा पाय जास्त लंगत होता, म्हणले बैल आता बऱ्यापैकी पळतो न पळतो की फेल होईन, परंतु तो व्यवस्थित झाला आणि चांगला पळतोय आज तागायत.
थोडाफार फरक पडला असेल का नाही?
नाही, त्याच्यानंतर लांडेवाडीची पहिली यात्रा झाल्याच्या नंतर त्यानंतर डायरेक्ट दोन अडीच महिने आपण पिंपळगावला झोपला बरा झाल्याच्या नंतर, परंतु पिंपळगावला थोडा कमी झाला आणि तिथून पुढचे मग गाठ त्यांनी परत पाहिल्यात केली. म्हणजे पिंपळगावची बारीक एक तीन चार मिलीनी पडली, पण परत चालू झालं, मग परत पाहिल्यातच. तर आज तागाय तो पळतो चांगला, म्हणजे त्याचं वय वयाच्या मानाने म्हणजे आता तेरा चौदा वर्षे वय असेल बैलाचं, पण आजही तो चांगला पळतो.
बंट्याने किती फायनली केल्यात आतापर्यंत? वस्तू रूपात काय काय आलं आता आपल्याकडं?
आत्तापर्यंत त्याचे एक बुलेट आणि तीन मोटरसायकल आहेत, त्याच्यानंतर फ्रीज आहे, टी व्ही आहे, वॉशिंग मशीन आहे आणि बाकीचं ट्रॉफ्या दोन तीन घाटामध्ये आणि बाकीचं पैशाच्या स्वरूपात बक्षिसं असे आहेत त्याचे.
हम्म. हम्म. किती वर्ष करणार आता बैलाचा सांभाळ तुम्ही? किती वर्षानंतर न बंद करणार तुम्ही?
नाही, आता तो जोपर्यंत पळतोय म्हणजे जवळ त्याची क्षमता आहे पाळण्याची तोवर पळवायचा.
हम्म.
ज्या दिवशी असं वाटेल का बाबा बैल आता कमी होतोय त्या दिवशी उभा करायचा, काय अडचण नाही. याच्या आधी आपला एक बैल होता, आपण तो घरी ठेवला, शेवट तो म्हणजे त्याचं मरेपर्यंत त्याचा सांभाळ केला. तसं तो जोपर्यंत आहे तोपर्यंत बैल सांभाळायचा.
आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये कशा प्रकारे काळजी राहते बैलांची? एक प्रकारे कशा प्रकारे निगा राहते? टेम्परेचर पण जास्त आहे.
नाही, काय झालं आता उन्हाळ्यामुळे, त्याच्यामुळं हा जो सरमाडाचा मांडव आहे, आपण उन्हाळा एकदा चालू झाला का बैल शेडमधून सरमाडाच्या मांडवात आणतो, त्याच्यामुळं इथं टेम्परेचर कमी राहतं सरमाडाच्या मांडवात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि उन्हाळ्यात गाजर असतात, म्हणजे कंटिन्यू दरवर्षी उन्हाळ्यातले तीन महिने बैलांना गाजर गाजर जर असेल तर बैल उन्हाळ्यात थंडावा राहतो आणि तब्येत चांगली राहते.
हम्म. हम्म.
त्याच्याबरोबर मका, कडवा आणि आता बाजरी, बाजरी म्हणजे हिरवी, म्हणजे आपण पंदाड म्हणतो ते, असं खाजट आहे त्यांना.
हम्म. हम्म. खुराकामध्ये काय काय देता बैलांना खरं तुम्ही?
खुराकामध्ये म्हणजे गाजर असतात उन्हाळ्याचे. आत्ता उन्हाळ्यात दोन तीन महिने गाजराचं रतीब म्हणजे गाजर खाणं चांगलं राहतं, थंडावा राहतो आणि पौष्टिक येते, त्याच्यामुळं गाजर असतात, मका असते, कडबा आहे आणि बाजरीचं पंदाडे. त्याच्याबरोबर कधीतरी आपलं टाकलं तरी एखादं मूठ गावताची टाकतो. आणि बाकी आंबवण, आंबवणाबरोबर आपण ही पावडर देतो त्याला, आयुर नावाची जी पावडर आहे, गेली सहा सात महिन्यापासून आपण हिचा वापर करतोय त्यांच्या सोबत.
आंबा.
त्याच्या आधी काय आपण कोणत्या पद्धतीचं त्यांना बाकीचं काही वापरत नव्हतो, परंतु आता ही पावडर बाजारात आल्यापासून आपण त्याचा वापर खुराकामध्ये करतोय. सकाळ संध्याकाळ पन्नास पन्नास ग्रॅम आपण त्याचा वापर खुराकामध्ये करतोय.
आयुर ही पा आयुर्बुल पावर ही तुम्ही कधीपासून सहा महिन्यापासून म्हणता चालू केली, पण फरक काय जाणवते म्हणजे बैलांमध्ये तुम्हाला?
अ, फरक आत्ता गेल्या वर्षी ती दोन्ही वासरं लहान होती, म्हणजे त्यावेळेस ती दोन नंबरमध्ये जायची.
हं.
ह्या वर्षी ही दोन्ही वासरं आता पहिल्याच अं, बाऱ्या करतात आणि बैल चांगलाच होता पहिल्यापासून, परंतु मागच्या जर तीन चार घाटात पाहिलं तर आता त्याच्याबरोबर जेवढे काही बैल झोपले तर त्यांच्यापेक्षा तो सरसच राहतोय.
हं.
म्हणजे ह्या वयात सुद्धा अ, तरुण बैल त्याच्याबरोबर झोपले तरी तो आज सरस आहे. म्हणजे बैलांचं वेग वाढलाय, अ, कमी कुठंच झाला नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं का ह्या पा अ, पावडरमुळे थोडासा फायदा त्यांना होतोय.
तर मित्रांनो, आज दावणीला त्यांचा बंट्या बैल तेरा ते चौदा वर्ष जवळपास पळतोय आणि दावणीला आदत वासर आहे. तर बैलांना खुराक म्हणून ते गाजरं वगैरे पण देतात, हिरवी वैरण पण आहे, कडबा आहे आणि आंबवणामध्ये ते आयुर्बुल पावर देतात ते. तर आयुर्बुल पावर जर यांचे साईड इफेक्ट काहीच नाही, म्हणजे घेतल्यापासून चांगले इफेक्ट आहे त्यांना, म्हणजे साईड इफेक्ट काही नाही बैलांना, पण एक रिझल्ट चांगला आलेला आहे त्यांना.
चांगले.
जर कुणाला हवी असल्यास ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देतो आहे, त्यांच्या त्यावर कॉन्टॅक्ट करा, त्याद्वारे तुम्हाला भेटेल. पाहू ना, आता ही पावडर तुम्ही चालू केल्यापासून तुम्हाला काय काय फरक वाटतो याच्यात आता?
अ, नाही, आता ही पावडर चालू केल्यापासून म्हणजे आता हा जसा सीझन चालू झाला त्याच्या आधीपासून आपण चालू केली ती, तर अ, बैल आजारी नाही पडले अजूनपर्यंत.
हं.
म्हणजे अ, जवळजवळ आता तीन महिन्यापासून यात्रा चालू आहे, परंतु ह्या दोन तीन महिन्यात बैल एकदा एकही बैल आजारी नाही पडला. म्हणजे आजारी पडण्याचं प्रमाण एक कमी झाल्याचं मला असं थोडं वाटतं की बाबा ह्या पावडरमुळं बैल आजारी पडते नाही आणि त्याच्यामुळे त्यांची ताकद त्यांच्यात आलेली आहे. म्हणजे स्टॅमिना त्यांचा वाढला असेल किंवा त्यांचं आरोग्य चांगलं झाले, रोगप्रतिकारक शक्ती वाढली, त्याच्यामुळं बैल ह्या दोन तीन महिन्यात एकदाही बैल आजारी पडले नाही. शिवाय तो पलीकडचा बैल तर आम्ही अं, मध्यंतरी दोन तीन घाटात तीन तीन वेळा झोपलाय. म्हणजे यांच्या पुढं कांड्यावर झोपायचा, परत त्याच्या पुढं झोपायचा, असं अं, तीन वेळा सलग झोपून सुद्धा बैल अं, पळतोय. अं, दम लागल्यावर काही जाणवत नाही कधी किंवा काय असं काही जाणवलं नाही.
मित्रांनो, काठापूर गावामध्ये येऊन विशाल शेठ करंडे यांच्या दावणीची आपण मुलाखत घेतलेली आहे. या मुलाखतीमध्ये त्यांनी बैलांचा जो खुराक आणि रतीब कशा प्रकारे देतात, कशा प्रकारे उन्हाळ्यात काळजी घेतात, त्यांचा बंट्या नावाचा बैल बंदीनंतरनं पहिल्याच घाटामध्ये थोडा अपघात झाला होता बैलाचा, त्यानंतरनं त्यांनी त्याचा सांभाळ करून चांगल्या प्रकारे परत तो एक नंबरमध्ये परत बाऱ्या करतोय. आणि आदत वासर आहे दोन, ती पण चांगल्या प्रकारे एक नंबरमध्ये बाऱ्या करतात. त्यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे. त्यांनी रतिबामध्ये एक आयुर्वेदिक आयुर्बुल पावर ही पावडर यूज करता येते, त्यामध्ये बैलांची जवळपास जी ताकद बिकत वाढते, रोगप्रतिकारशक्ती सुधारते, स्टॅमिना वाढतोय, भरपूर त्याचे फायदे, त्याचा साईड इफेक्ट काहीच नाही. हे ते एक पावडर देतात ते. तर यांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटते. धन्यवाद.